वडार समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे, गुरव समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे. छोट्या छोट्या समाजातल्या लोकांना, समूहांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीनं startup India, stand up India, आमची जी डिक्की म्हणून आहे, नाव माहीत असेल, खूप चांगल्या पद्धतीनं काम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेब या सगळ्या संस्थांना मदत करते. त्यामुळं दलितांनी 100% नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवा. देशातले कुठलेही दिग्गज नेते काँग्रेस बरोबर नाहीत, राष्ट्रवादी बरोबर नाहीत, एकतर ते महायुती बरोबर आहेत किंवा स्वतंत्र आहेत, बाजूला आहेत, पण यांच्या बरोबर नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, काँग्रेस हे जळतं घर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझी संघटना दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीनं महायुतीला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की कितीही टॉपचा संघर्ष असला तरी पारडं झुकवण्याची ताकद आमच्या समाजात असल्यामुळं महायुतीला यश येईल. 4 जून पर्यंत आपण वाट बघूया, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो. जर काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर विचारा. Thank you very much.
असणारे विचारधारे असलेले पक्ष एकत्र येतात, पण दलित संघटना ह्या आपलं भलं करण्यासाठी, समाजाचं भलं करण्यासाठी दलित संघटना किंवा मागं सगळ्याच एकत्र येऊन कोणताही पक्ष असू दे त्याच्याबरोबर का जात नाहीत? विभागणी असल्यामुळे, वेगवेगळी संघटना असल्यामुळे तुमचा फक्त निवडणुकीसाठी वापर होतोय का?
नाही, सर्वच ठिकाणी देश पातळीवर विचारधारा कोणतीही असो मतभेद आहेतच आणि त्या छोट्या छोट्या मतभेदामधून गट तट पडत आले. उदाहरणार्थ कम्युनिस्ट पार्टीत सुद्धा दोन गट आहेत, मार्क्सिस्ट आहेत, लेनिनिस्ट आहेत, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे. कम्युनिस्ट पार्टी असून सुद्धा ते दोन्ही एकत्र येतात. झेंडे लाल आहेत पण एकत्र नाही. हिंदुत्वाचा विचार घेणारे पुढे जाणाऱ्या सुद्धा अनेक संघटना आहेत, पण त्या सुद्धा सगळ्या एकत्रच आहेत असं नाही. बाबासाहेबांचा निळा घेऊन जाणारेही अनेक संघटना आहेत, पण त्याही एकत्र येणारे नाही. मराठ्यांच्या असो, राजपूतांच्या असो, कुणाच्याही असो, गुज्जरांच्या असो, समाजा समाजामध्ये थोडेफार मतभेदातून गटतट पडत असतात, पण दलितांना अशा पद्धतीचे गटतट पाडून उपयोग नाही, त्यांना ते परवडणार नाही. त्यामुळं आपण म्हणताय तसं दलितांचं ऐक्य झालंच पाहिजे या मताचा मी बिलकुल समर्थक आहे. आणि या निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक टप्प्यात आहे, दलितांचं आणि तमाम दलितांचं ऐक्य होण्यासाठी आम्ही दलित महासंघाच्या माध्यमातून अगदी प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, या सगळ्यांच्या बरोबर एकत्र राहण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांना एकत्र करता आलं तर मी जरूर प्रयत्न करेन. आज एक छोटीशी दुःखद घटना घडलेली आहे. माझ्याकडे व्हॉट्सअपमध्ये मेसेज आलेला आहे. अरुण गाडे नामांतराच्या चळवळीमध्ये फार मोठी लढाई महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात लढणारे, एक 6 महिने ते मिनिस्टर सुद्धा होते, माझे मित्र होते. नामांतराच्या चळवळीत मी कोल्हापूरला नामांतर परिषद घेतली होती.
देतो म्हटलेत का?
नाही, मी ते भोगले, मला जरा थोडंसं मोठं, मला पुढच्या वर्गात गेलो तर काय हरकत नाही आहे.
असं आहे का ईडी सीबीआय गृह मंत्रालयाकडून दबाव आहे असं काय?
मला खूप एका गोष्टीचा आनंद आहे की मी बिनधास्तपणे जो पाठिंबा दिलेला आहे त्यामध्ये हेही एक कारण आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी मातंग समाजातल्या भारतातल्या कुठल्याही माणसाची ईडी चौकशी वगैरे काही केलेली नाही, त्यामुळे सुद्धा मी खुश आहे आणि मी त्यांना सपोर्ट केलेला आहे.
त्यांचं कल्याण खरं कधी होईल? ज्यावेळी ईडी चौकशी त्यांची लागेल तेव्हाच कल्याण झालं असं कल्याण झालं असं काय?
बघूया, त्यासाठी जरा थोडंसं आपल्या भेटीगाठी वाढल्या पाहिजे.
साहेब बरं का, तुम्ही एवढं उच्च शिक्षित आहे, काँग्रेसने 3 वेळा पराभव केला, तर उशीर झाला असं वाटत नाही का?
हा, नाही, उशीर नाही झाला, पर्याय शोधत होतो आम्ही. सगळेच लोक पर्याय शोधत असतात. जर हा योग्य नसेल, म्हणजे लोहा लोहे को काटता है, त्यामुळं काँग्रेसला सक्षम पर्याय आज जर कुठला असेल तर भारतीय जनता पक्ष, आणि म्हणून आपण त्या बाजूला चाललोय. आणि भारतीय जनता पक्षाची विचारधारा काहीही असो, पण त्यांच्यासोबत जे असणारे पक्ष आहेत ते काही समान मुद्द्यावर आलेले आहेत. आणि मी विनम्रपणे सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल भारतीय जनता पक्षातल्या अनेक नेत्यांशी मी चर्चा केलेली आहे. इतका आदरानं त्यांचा उल्लेख करत असतात आणि बाबासाहेबांच्या संविधानाचाही लोक आदर करतात. मी त्यांच्यावर विश्वास ठेवायचं ठरवलेलं आहे. जर मला तसं काही वाटलं तर मी पुन्हा प्रेस घेईन सांगलीमध्ये, हा शब्द आहे. सांगलीमध्ये
सांगली लोकसभा उमेदवार जे आहेत तुमच्या पाठिंब्यामुळे त्यांना किती आणि कसा फायदा होईल?
हो, मी आत्ताच सांगितलं की या जिल्ह्यामध्ये जो आपला सांगली लोकसभा मतदारसंघ आहे, या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 65,000 मातंग समाजाचं मतदान आहे. आणि हे 65,000 मतदार समाज म्हणून जर त्यांनी एक भूमिका घेतली तर निश्चितपणानं पारडं झुकवणारं ही मतदार संख्या आहे असं मला वाटतं. जे आहेत बिहारचे, त्यांनी स्वतः त्यांच्या राज्यामध्ये जात जनगणनेचा निर्णय घेतलेला आहे. हे सुद्धा आज या गव्हर्नमेंटमध्ये आहे. त्यामुळं जात गणनेचा आज जरी त्यांचा जाहीरनाम्यात वगैरे उल्लेख नसला तरी सुद्धा जात गणनेच्या दृष्टीनं त्यांना तयार करायला हवी असं मला वाटतं. गेली 35 वर्ष फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचार चळवळीमध्ये दलित महासंघाच्या माध्यमातून आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. यापूर्वी आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलेलं होतं.
त्यांनी अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपदी दिलं होतं, परंतु 99 2000 ते जवळपास आजपर्यंत 20 वर्ष आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलं, परंतु त्यांच्याकडून दिलेल्या ज्या कमिटमेंट होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळं नवी काही राजकीय मांडणी करता येईल का या दृष्टीनं आम्ही विचार करत होतो. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि गेल्या 2 वर्षामध्ये, 2.25 वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या सरकारनं जे काम केलेलं आहे, विशेषतः मी ज्या समाजामध्ये काम करतो तो मातंग समाज आहे. दलित महासंघाचा जनाधार हा मातंग समाज आणि या मातंग समाजाच्या दृष्टीने जे काम केलंय ते खरोखरच कौतुकास्पद आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी असं काम आहे. उदाहरण जर सांगायचं झालं तर अण्णाभाऊ साठे हे आमचं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक राष्ट्रीय दर्जाचं व्हावं म्हणून 25 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं जे राहत होते चिरागनगरचं घाटकोपर मुंबईचं स्मारक आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होण्यासाठी 305 कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेले आहे. लहुजी वस्तादांच्या स्मारकासाठी 100 कोटी रुपये त्या स्मारकाला दिलेले आहेत आणि पुण्यामध्ये भूमिपूजनही झालेलं आहे. मातंग समाजातल्या नव्या पिढीच्या मुलांना शैक्षणिक संधी मिळावी, नोकरीमध्ये संधी मिळावी म्हणून बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करा ही आमची 40 वर्षाची मागणी होती. या सरकारनं आरटीची स्थापना केली आणि तशा पद्धतीचा GR सुद्धा काढलेला आहे. एवढंच नाही तर अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड वर्गीकरण करा अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केलेली आहे. त्या समितीमध्ये मी सदस्य आहे. येत्या 2 महिन्यामध्ये या समितीचा अहवाल गेल्यानंतर अबकडच्या दृष्टीनं सुद्धा निर्णय घेण्याची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळे मातंग समाजाच्या दृष्टीने या सरकारनं उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमच्या अस्मितेंना जाज्वल्य करण्याचं काम केलेलं आहे, आमच्या प्रेरणास्थानांचा सन्मान केलेला आहे, आमच्या भावी पिढीच्या दृष्टीनं महत्वाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या सरकारनं जर आमच्यासाठी काम केलं असेल तर आम्ही सुद्धा या सरकारसाठी काम केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही महायुती सरकारला सपोर्ट केलेला आहे. नरेंद्र मोदींच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा आहे की 400 पार करा म्हणजे मग ते संविधान बदलणार आहेत, आरक्षण बदलणार आहेत. खरं तर हे शक्य नाही. संविधानाची रचनाच अशी आहे की ते कुणीही बदलू शकत नाही. उलट बाबासाहेबांचा सन्मान नरेंद्र मोदींनी केलेला आहे. मुंबईमध्ये इंदू मिलची जागा 3200 कोटीला घेतलेली आहे आणि तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं आहे. जिथं बाबासाहेब आंबेडकर शिकत असताना ज्या घरात राहत होते ते घर नरेंद्र मोदींनी घेतलंय आणि तिथं शिक्षाभूमी नावानं त्यांचं स्मारक केलेलं आहे. तर बाबासाहेबांचा सन्मान हे सरकार करतंय आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की खुद्द बाबासाहेब आंबेडकर जरी इथे आले तरी संविधान बदलता येणार नाही. आणि आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा खोडसाळ प्रचार सुरू आहे.
जे नरेंद्र मोदी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनला 10% आरक्षण देतात, ते नरेंद्र मोदी दलितांचं अनुसूचित म्हणजे जमातीचं जातीचं आरक्षण कसं काय रद्द करू शकतील? ते शक्यच नाही. मोहन भागवतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या समाजावरती 2000 वर्ष अन्याय झालाय त्यांना खरं तर 200 वर्ष आरक्षण ठेवलं पाहिजे. एकूणच हा लोकांच्या मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाआघाडीनं एक भूत सोडलेलं आहे. त्यामुळं दलितांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. नरेंद्र मोदी सरकार, एकनाथ शिंदेचं, देवेंद्र फडणवीस, अजितदादा सरकार दलितांच्या बाजूचं सरकार आहे, संविधानाच्या बाजूचं सरकार आहे, आरक्षणाच्या बाजूचं सरकार आहे. या सरकारला साथ करावं म्हणून आम्ही महायुतीला सपोर्ट केलाय. सांगलीमधल्या तमाम दलितांनी संजय काका पाटील यांच्या कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना पुन्हा एकदा हॅट्रिक करून दिल्लीत पाठवायचं आहे आणि त्यांच्या बळावरती नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. त्यासाठी मी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं
ह्यामध्ये संपूर्ण मातंग समाज,
माझ्यापेक्षा दुसरा कोण आहे नाही
कारण काल सुद्धा मातंग समाजाने अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिला.
आपण ओळखत असेल, एक विचाराची चळवळ म्हणून आम्ही काम करतो. शेवटी प्रत्येकजण आपापली भूमिका मांडत असतो. मराठ्यांच्यामध्ये असेल, धनगरांच्यात असेल, प्रत्येकाचे गटतट आहेत, प्रत्येकजण घेईल. पण एक जनाधार असलेली संघटना आणि मच्छिंद्र सकटे म्हणजे एक समाजमान्य, राजमान्य अशा पद्धतीचं नेतृत्व आहे आणि आम्ही ही भूमिका घेतलेली आहे. याचा अर्थ एवढाच आहे की जे आमच्या समाजासाठी आम्ही त्यांच्यासाठी.